हे आपण ज्या वेळेला दोघांना बोलवायचं असतं, आमंत्रण द्यायचं असतं, त्यावेळेला असं म्हणतो, उभयता या बरं का, जोडीनीच यायचं.
हो, आपण काही काही शब्द जोडी जोडीनेच वापरतो, नाही का?
हो, बोलताना आपण असे खूप शब्द जोडीने वापरतो आणि त्यातल्या दुसऱ्या जोड दिलेल्या शब्दाला बऱ्याच वेळा काही अर्थही नसतो.
हो. खरंय. बहुतेक शब्द बघ असे जोडणी वापरले, दुसरा त्याला जोडलेला शब्द हा बी पासून सुरू होतो.
हो.
म्हणजे बघ ना, तूच म्हणतोस ना, काय जेवायला भाजी बिजी आहे का नाही? भाजी बिजी, आमटी बिमटी, पिठलं पिठलं, हे झालं स्वयंपाकातलं. शिवाय वेडा बिडा, गाणं बिणं.
हो हो, असे काही शब्द आहेत बरं का की जसं की तो अगदी ताजा तवाना होऊन आला. ह्याच्यात आपण ताजा शब्द वापरतो, पण तवाना कुठे वापरतो?
हो, तो अगदी सडा फटिंगच आहे रे.
हो.
हो, म्हणजे सडा ठीक आहे, फटिंग म्हणजे काय, त्याला काय अर्थ आहे?
आणखीन बघ, काय गोडधोड काही केलंय की नाही, यातला गोड शब्द आपण वापरतो, त्याच्या जोडीने धोड आहे, त्याला काहीच अर्थ नाहीये.
आणि मग शिवाय तो अगदी जामा निमा करून आलाय हो. आता यातला जामा आणि निमा या दोन्ही शब्दांना काही अर्थ नाहीये, पण त्या एकत्र केले की त्याला अर्थ आहे.
त्याच्या मनात काहीतरी काळं बेरं दिसतंय, हं? त्यातलं बेरं याला काहीच अर्थ नाही. तरी मला काय वाटतंय माहिती का, की काळं बेरं हा जोड शब्द नसेल सुद्धा बरं का, काळं बेरं हा एकच शब्द असू शकेल.
आणि बघ, तसंच पूजा अर्चा असं आपण नेहमी म्हणतो, त्यातल्या पूजा आणि अर्चा म्हणजे अर्चना हे दोन्ही शब्दांना अर्थ आहे.
बळाला जर जबरी लावला, म्हणजे बळजबरी, तर तो काहीतरी अन्याय दाखवतो.
हो.
हं? पण बळाला जर त्याची द्विरुक्ती केली, बळे बळे, तर तो तसा सौम्य वाटतो. म्हणजे बघ, काय करणार, बळे बळे त्यांनी मला खायलाच लावलं.
<laughs> अगदी बरोबर आहे. आपल्या मराठी भाषेतल्या या जोडगोळ्या भाषेची रंगत वाढवतात की नाही?
हो, आणि काही काही तर फक्त उभयता जोडीनच.
<laughs>